नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. समाजात तेढ निर्माण करणारे व्हिडिओ व्हायरल करू नये, एस पी श्रीकांत धिवरेंचे आवाहन. एस टी बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रावर होतोय परिणाम. मतदार नोंदणीची प्रक्रिया सुरूच राहणार, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. मनपाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात धुळ्यात लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांचे अनोखे आंदोलन. जिल्ह्यात पस्तीस पानटपऱ्यांवर कारवाई, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती. धुळ्यातील न्यू सिटी हायस्कूलमध्ये दंतचिकित्सा शिबिर संपन्न. गुंगीकारक औषध विकणाऱ्या सुरतच्या तरुणांना Dhule एलसीबीकडून बेड्या. धुळ्यात नमो नमो चषक स्पर्धा, प्रतापराव दिघावकर यांची माहिती. कोणत्याही परिस्थितीमध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल असे आपले वर्तन ठेवू नये, कारण आज काही लोक आहेत जे सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच फेसबुक, यूट्यूब आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून असे काही व्हिडिओ व्हायरल करतात, ज्यातून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत असते. त्यामुळे नागरिकांनी असे व्हिडिओ व्हायरल न करता केवळ समाजात शांतता, सुव्यवस्था अबाधित राखण्याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. त्यातून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत असते, त्यामुळे नागरिकांनी असे व्हिडिओ व्हायरल न करता केवळ समाजात शांतता, सुव्यवस्था अबाधित राखण्याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी श्रीकांत यशवंत धिवरे, पोलीस अधीक्षक Dhule. सर्व नागरिकांना मी नम्र विनंती व सूचना करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल असे आपले वर्तन ठेवू नये.
फेसबुक, ट्विटर अथवा स्टेटसवर इतरांच्या धार्मिक भावना दुखावणार नाही व त्यातून कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची एक नागरिक म्हणून आपण सर्वांनी खबरदारी घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करत आहे. धन्यवाद.
देशाची भावी पिढी म्हणून आज शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडे पाहिले जाते. मात्र याच विद्यार्थ्यांना शासनाकडून कुठलीच सुविधा मिळत नसल्याने देशाची भावी पिढी घडणारच कशी, असा प्रश्न सध्या पालकवर्गामधून उपस्थित केला जात आहे. चिमठाणे दोंडाईचा रस्त्यावरील साळवे फाट्यावर शाळा व महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी सकाळी साडेसहा ते पावणे दहा वाजेपर्यंत एस टी बसची वाट बघत होते. मात्र नंदुरबार शहादा आगारातील आठ बस गेल्यावर देखील बस चालक व वाहकाने बस थांबवली नाही. बस मिळाली नाही म्हणून काही बारावीच्या विद्यार्थ्यांचा जीवशास्त्र विषयाचा पेपर बुडाला, तर काही विद्यार्थ्यांचा शैक्षणिक क्षेत्रावर परिणाम झाला. माजी डी टी ओ राजू साहेब यांनी आमच्या गावासाठी मुंबई कार्यालय येथून जलद व साधारण सर्व गाड्यांना थांबा मंजूर केला आहे. एवढे असूनही शहादा व नंदुरबार डेपोच्या गाड्या या ठिकाणी थांबा असून थांबत नाही. बायपास तसेच औरंगाबाद नाशिक गाडी आहे असे बोर्ड लावून आम्हाला बसू देत नाही. त्यामुळे आमचे शैक्षणिक नुकसान होत असते व याला चालक व वाहक जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी ऐश्वर्या गोपाल भारती अस्मिता तसेच मोहन गिरासे, मयुरी रमेश वानखेडे आदी विद्यार्थिनींनी केली आहे. अख्तर शाह, दोंडाईचा प्रतिनिधी.
यस.
दोंडाईच्या शहरात अनेक शैक्षणिक संस्था आहेत. त्या सगळ्या संस्थांना दोंडाईच्या शहर व परिसरातील जवळपास वीस पंचवीस गावातील विद्यार्थी हे रोज अपडाऊन करत असतात. या माध्यमातून दोंडाईच्या शहरातील शैक्षणिक संस्थांच्या या येण्यामागे त्या एस टी डेपोच्या अपडाऊन करण्याचा विद्यार्थ्यांचा प्रयत्न असतो. परंतु एस टी डेपोच्या आडमुठे धोरणामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान हे दरवर्षी होत असतं आणि हे दरवर्षी लक्षात आणून देत असतो मी की जी एस टी महामंडळ आहे, एस टी महामंडळ तोट्यात गेल्यामुळे मागील काळात पगार झाले नव्हते आणि पगार न झाल्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकार असेल, शिंदे सरकार असेल, यांनी अनेक चांगले निर्णय घेतले की जसं महिलांना पन्नास टक्के भाडं केलं, त्याचप्रमाणे विद्यार्थिनींना मोफत पास दिल्या. परंतु याबरोबर विद्यार्थी हे पूर्ण आपली पासची रक्कम देत असतात. त्यासोबतच उच्च शिक्षणासाठी येणाऱ्या महिलांना म मुलींना देखील पास दिले. परंतु एस टी महामंडळाच्या जर आठ आठ बसेस जर एका स्टॉपवर थांबत नसतील आणि खाली जाणाऱ्या बसेस शहादा विशेषतः नंदुरबार डेपोच्या बसेस थांबत नाही आणि नंदुरबार डेपोच्या बसेसनी किंवा त्यांच्या डेपो मॅनेजरांनी एवढं एक लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांना दोंडाईच्याहून जावं लागतं.
नंदुरबार जाताना धुळ्याहून त्यांना दोंडाईच्याहून जावं लागतं. या पुढच्या काळात जर नंदुरबार डेपोच्या बसेस दोंडाईच्याला थांबल्या नाही तर त्यांना दोंडाईच्याहून जाऊ देणार नाही. त्या सगळ्या बसेस दोंडाईच्या चौफुलीवर अडवल्या जातील. भारतीय जनता पक्षातर्फे मोठं आंदोलन उभं केलं जाईल. हा रस्त्यावर पडलेला पैसा असतो एक प्रकारे, भले पासेसच्या स्वरूपात उलट ॲडव्हान्स पैसा मिळालेला असतो. त्याचप्रमाणे प्रवासी देखील येतात, फक्त विद्यार्थी नाही बसत की जे वृद्ध आहेत ते पण बसतात. एक तर आता एस टी महामंडळाच्या पन्नास टक्के सवलतमुळे जवळपास खाजगी वाहतुकीचं कंबरडं मोडलं आहे. मग खाजगी वाहतूक बंद झाल्या तर एस टी महामंडळांनी तोट्यात चाललेली बस ही नफ्यात आलेली आहे. ती जर पूर्ववत त्याप्रमाणे नाही चालवली तर पुन्हा एकदा त्यांना मोठ्या नुकसानीला आणि पगार त्यांचे पगारापासून वंचित व्हावं लागेल. त्यांचा तोटा आहे, त्याच्यानंतर जो शैक्षणिक नुकसान होतं तो तोटा आहे. परंतु एस टी महामंडळाने एवढं लक्षात ठेवावं, जर रस्त्यावरचे उचललेले पैसे जर तुम्ही पडलेले पैसे उचलले नाहीत तर त्यांना यापुढे देखील पगारापासून वंचित राहावं लागेल. आणि यापुढे दोंडाईच्या शहर भारतीय जनता पार्टीतर्फे मोठं आंदोलन उभारू आम्ही की सगळ्या बसेस सगळ्या बसेस शिक्षण कमीत कमी जे शैक्षणिक जसे आज परीक्षेला मुलं वंचित झाले त्या परीक्षेपासून वंचित जर झाले तर सगळ्या बसेस या दोंडाईच्यातून आम्ही जाऊ देणार नाही, मोठं आंदोलन उभारू.
माझं नाव श्रेयस जाधव. मी साडवे फाटाहून तर दोंडाईच्या R D M P college येथे रोज अपडाऊन करत असतो. आज सकाळी ठीक स साडेसहा वाजेपासून आठ बस गेल्या दहा साडे दहापर्यंत, तर पण एक एकही बस न थांबता एका बस थांबली व त्याने त्यांच्या कर्मचाऱ्यांना बसवले. तर विद्यार्थी बसण्यास आले तर त्यांना विद्यार्थ्यांना ढक एका विद्यार्थ्याला ढकलण्यात आले. तर असे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर आम्ही इथं आंदोलन करू. होता
पेपर
पेपर होता तर पेपर आमचा बोर्डाच्या जर याच याच वेळेत जर आमचे बोर्डाचे पेपर राहिले असतं आम्ही काय केलं असतं.
उडाला.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार विशेष पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली, तर मतदार नोंदणी दुरुस्त वगळणीची प्रक्रिया निरंतर चालू राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी या मतदार यादी शुद्धीकरणाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी पत्रपरिषदेत केले आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात अंतिम मतदार यादी प्रसिद्धीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरविंद अंतुर्लीकर यांच्यासह विविध वृत्तपत्र व इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री गोयल म्हणाले की विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या यादीत एकोणचाळीस हजार दोनशे सोळा नवीन मतदार नोंदणी व स्थलांतरित मतदार चार हजार सातशे त्र्याहत्तर असे एकूण त्रेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद मतदारांची नावनोंदणी झाली.
तसेच छत्तीस हजार आठशे सव्वीस मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. त्यामुळे अंतिम मतदार यादीमध्ये सात हजार एकशे त्रेसष्ट मतदारांची वाढ होऊन Dhule जिल्ह्यात एकूण सतरा लाख सत्तावीस हजार चारशे पंच्याहत्तर मतदारांची संख्या झाली आहे. या अंतिम मतदार यादीत पुरुष मतदारांची संख्या आठ लाख एक्क्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव, महिला मतदारांची संख्या आठ लाख छत्तीस हजार तीनशे बत्तीस तर तृतीयपंथीय मतदारांची संख्या पंचेचाळीस असून एकूण मतदारांची संख्या सतरा लाख सत्तावीस हजार चारशे पंच्याहत्तर असल्याची माहिती श्री गोयल यांनी यावेळी दिली. तसेच एकसारखे फोटो असलेले आठ हजार नऊशे नव्वद मतदारांचे फोटो समान असल्याने त्यांची वगळणी केली आहे. तर मतदार यादीत नाव व इतर काही तपशील समान असलेले एक हजार एकशे एकाहत्तर दुबार समान मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. यादीत नाव नसलेल्या नागरिकांनी सहा क्रमांकाचा अर्ज भरून आपला मताधिकार सुनिश्चित करावा. तसेच जे पात्र नागरिक दोन हजार चोवीस या वर्षातील एक जानेवारी, एक एप्रिल, एक जुलै किंवा एक ऑक्टोबर या नमूद अर्हता दिनांकाला अठरा वर्ष पूर्ण होणार आहेत ते त्यांचे नाव मतदार यादीत समाविष्ट करू शकतील. जिल्ह्यातील शंभर टक्के मतदारांकडे मतदार ओळखपत्र आहे. नवमतदार व दुरुस्ती केलेल्या मतदारांचे मतदार ओळखपत्र पोस्टद्वारे घरपोच वितरित करण्यात येत आहेत. Dhule मनपातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात व भ्रष्टाचारी अधिकारी यांनी कर्वी सिमेंटच्या रस्त्यावर लावलेल्या डांबराचा लेप या संदर्भाचा अर्ज सादर करीत आज माजी आमदार अनिल गोटे यांच्या लोकसंग्राम पक्षाच्या कार्यकर्त्यांनी धुळ्यात अनोखे आंदोलन केले. यावेळी वारे मनपा तेरा खेल, सिमेंट के रस्ते पे डांबर का लेप अशा घोषणाही देण्यात आल्या. देवपुरात माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या निवासस्थानासमोर सहा महिन्यांपूर्वी कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात आला होता. हा रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याने त्यावर डांबराची मलमपट्टी ठेकेदाराकडून केली जात होती. महापालिकेतील भ्रष्ट प्रवृत्तींमुळे ठेकेदारांचे फावले आहे. या प्रकरणी ठेकेदार आणि संबंधित मनपाचा अभियंता पावटे यांना निलंबित करा अशी मागणी लोकसंग्रामने केली आहे. सिमेंटच्या रस्त्यावर लावलेला डांबराचा लेप अर्ज म्हणून सादर करत लोकसंग्रामने अनोखे आंदोलन केले. या आंदोलनात लोकसंग्रामचे Prashant Bhadane, Vijay Wagh, doctor Anil Patil, Deepak Jadhav, doctor Sanjay Pingale, Akbar Ali, Sayyad sir, Avinash Lokare, Salim Bhai Shaikh, Manoj Walhe, Pravin Rana, Javed Kirana, Anil Chaudhari, Mayur Khairnar, Abid Maniyar, Prakash Mahanor, Pintu Thakur, Bhaiya painter, Balu Shendge आदी सहभागी झाले होते. Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली काल जिल्ह्याभरात शाळा, महाविद्यालय व शैक्षणिक संस्थांच्या शंभर मीटरवरील पानटपऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यात पंचवीस ते तीस कारवाया करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
शाळा, महाविद्यालय व शैक्षणिक संस्थांच्या परिसरात सर्रासपणे पानटपऱ्या सुरू आहेत. याचा परिणाम विद्यार्थ्यांवर घडून येत असतो. या संदर्भाच्या तक्रारी देखील केल्या गेल्या होत्या. त्या अनुषंगाने Dhule जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभरात कारवाईची मोहीम राबविली गेली होती. ही कारवाई सिगारेट व अन्य तंबाखूजन्य उत्पादने जाहिरात प्रतिबंध व व्यापार वाणिज्य उत्पादन पुरवठा व वितरण यांचे विनिमय कायदा दोन हजार तीन नुसार काल शाळा, महाविद्यालय व शैक्षणिक संस्थांच्या शंभर मीटरवर असलेल्या पानटपऱ्यांवर कारवाई करण्यात आली. एकूण पंचवीस ते तीस पानटपऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
Dhule जिल्ह्यामध्ये काल एक विशेष मोहीम राबवण्यात आली होती की शाळा, कॉलेजेस व शैक्षणिक संस्थांच्या मध्ये शंभर मीटर्सच्या अंतरावर ज्या पानटपऱ्या असतात तर त्या पानटपऱ्यावर ही कारवाई होती. त्या अनुषंगाने आपण पस्तीस कारवाया जिल्ह्यामध्ये काल या संदर्भात केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सिगरेट व अन्य तंबाखूजन्य उत्पादने <clears throat> याचा वितरण एक कायदा आहे, त्याला कोप्टा ॲक्ट दोन हजार तीन असं म्हटलं जातं. त्यांच्या अंतर्गत पण एकूण अठ्ठावीस कारवाया आपण याच्यामध्ये केलेल्या आहेत, म्हणजे पस्तीस प्लस अठ्ठावीस कारवाया अशा आपण केलेल्या आहेत. धन्यवाद.
Dhule शहरातील किसनराव सोनोजी करणकाळ न्यू सिटी हायस्कूलमध्ये काल दंतचिकित्सक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे घेतला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे डॉक्टर श्री हर्षल कुमार अरविंद भामरे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनात सांगितले की विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्यासोबत आपल्या दातांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. रोज दोनदा दातांची स्वच्छता राखली पाहिजे. दात खराब होतील किंवा त्यांना इजा पोहोचेल अशा खाद्यपदार्थांपासून लांब राहावे. धूम्रपान आणि तंबाखूपासून होणारे कर्करोग यासारखे महाभयंकर आजार होऊ शकतात. यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची व शिक्षक बंधू भगिनींची दातांची तपासणी करण्यात आली व योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. याबद्दल माहिती विशद केली. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक जे पी कुईटे सर, उपमुख्याध्यापक आर के पाठक सर, पर्यवेक्षिका जे जे जोशी मॅडम, श्रीमती शिल्पा कुलकर्णी तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक गीतमंच विभाग प्रमुख डी एस रुद्र सर यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत व परिचय एन एल ठाकूर सर यांनी करून दिला. तसेच आभार अनिल पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनोज कुमार सूर्यवंशी सर यांनी परिश्रम घेतले. Dhule शहरातील स्टेशन रोड भागात सुरत येथून धुळ्यात गुंगीकारक औषध विकण्यासाठी आलेल्या एका तरुणासह दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पथकाने कारवाई करून ताब्यात घेतलंय. या कारवाईत एक लाखांचा गुंगीकारक औषधांचा साठा जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
सुरत येथून एक जण गुंगीकारक औषधांच्या बाटल्या घेऊन धुळ्यातील एकाला विकण्यासाठी स्टेशन रोड परिसरात आल्याची गुप्त माहिती L C B P I Dattatray Shinde यांना मिळाली. त्या अनुषंगाने एलसीबी पथकाचे पी एस I Prakash Patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्टेशन रोड परिसरात शोध सुरू केला. रेल्वे स्टेशन समोर रस्त्याच्या बाजूला एक संशयित पांढऱ्या आणि जांभळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या गोण्या बाळगताना दिसला. त्या दरम्यान त्याच्याजवळ एक रिक्षाही आली. एलसीबीच्या पथकाने दोघांना पकडले. मोहम्मद अहमद शाह वय अडतीस, राहणार मिठीखाडी लिंबायत सुरत आणि शोएब खान अजित शाह पिंजारी वय चौतीस, राहणार गजानन कॉलनी चाळीसगाव रोड Dhule अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून त्रेपन्न हजार पाचशे पन्नास रुपये किमतीच्या तीनशे सत्तावन्न गुंगीकारक औषधांच्या बाटल्या आणि साठ हजार रुपये किमतीचे एम एच अठरा ए जे साठ सत्तावीस क्रमांकाची रिक्षाही जप्त केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Dattatray Shinde, P S I Prakash Patil, A S I Shyam Nikam, Sanjay Patil, head constable Sandeep Patil, Suresh Bhalerao, Ravindra Mali, Santosh Hire, Ravikiran Rathod, Gunwant Patil, Nilesh Poddar, Sushil Shende, Sagar Shirke, Harshal Chaudhari, Kailas Mahajan यांच्या पथकाने ही कारवाई केली. Dhule येथे नमो नमो चषक स्पर्धा घेण्यात येणार असून वीस जानेवारीपासून या स्पर्धेसाठी इच्छुक असलेल्या स्पर्धकांची नोंदणी सुरू झाली आहे. सत्तावीस जानेवारीला या स्पर्धेला सुरुवात होणार आहे, अशी माहिती सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांनी दिली. Dhule लोकसभा मतदारसंघात भाजपातर्फे उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असलेले सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नमो नमो चषक स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, Dhule महानगर युवा मोर्चाचे अध्यक्ष आकाश परदेशी, रोहित चांदोडे, भाजपाचे प्रदेश सचिव अनिकेत संचेती, उत्कर्ष पाटील, भाऊसाहेब देसले, राम भदाणे, अरुण धोबी व किशोर संघवी यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. समाजात तेढ निर्माण करणारे व्हिडिओ व्हायरल करू नये, एस पी श्रीकांत धिवरेंचे आवाहन. एस टी बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रावर होतोय परिणाम. मतदार नोंदणीची प्रक्रिया सुरूच राहणार, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. मनपाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात धुळ्यात लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांचे अनोखे आंदोलन. जिल्ह्यात पस्तीस पानटपऱ्यांवर कारवाई, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती.
धुळ्यातील न्यू सिटी हायस्कूलमध्ये दंतचिकित्सा शिबिर संपन्न. गुंगीकारक औषध विकणाऱ्या सुरतच्या तरुणांना Dhule एलसीबीकडून बेड्या. धुळ्यात नमो नमो चषक स्पर्धा, प्रतापराव दिघावकर यांची माहिती. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.